राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
कौतुक आपल्या माणसाचं आपण केलं पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. हे समजून आज सगळ्यांना आज इथं आम्ही आमच्या ऑफिसला बोलवलं आणि यांचा आदर सत्कार केला आणि त्यांच्या भविष्यातल्या वाटचालीला शुभेच्छा दिल्या की जेणेकरून भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्षा नात्यानं आणि भारतीय जनता पार्टी पक्ष ज्या लोकहिताच्या, जनहिताच्या ज्या काही गोष्टी असतील, समाजहिताच्या कुठल्या गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टींना तुमच्यासोबत राहील. आमचे शहराचे अध्यक्ष विशाल बनसोडे तुमच्यासोबत असतील. कारण का तर आज शहरामध्ये जे तुमचं काय वावर सुरू असतो या प्रत्येक गोष्टीमध्ये, तर आम्ही आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. तर आम्हाला शिकवणच आमच्या नेत्यांची अशी आहे की जे चांगलं काम आहे त्या चांगल्या कामाच्या पाठीमागे उभा राहावं. आज शेतकरी कर्जमाफीबद्दल अनेक दिवस अनेक चर्चा सुरू आहेत. आज मगाशीच मी सोशल मीडियावरती ABP माझाला साहेबांची मुलाखत ऐकली, तेव्हा तिची सुद्धा साहेबांनी मगाशी कबुली दिली की योग्य त्या गोष्टींच्या त्यामध्ये अटीशर्ती अनेक आहेत, त्या गोष्टीची योग्य वेळेस सगळी योग्य ती पाहणी करून योग्य वेळेस योग्य तो निर्णय घेतला जाईल. हा भारतीय जनता पार्टी, मुख्यमंत्री किंवा आदरणीय साहेब हे दिलेला कोणताही शब्द कधी बदलणार नाही, दिलेले शब्द पाळतील ही जिल्हाध्यक्षांना मला खात्री आहे. तरी तुम्हा सगळ्या मंडळींचं, या सगळ्या मंडळींचं भविष्याच्या वाटचालीत आम्ही जे भारतीय जनता पार्टीकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.